नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधील तमाम विद्यार्थी आता MBBS BDSच्या पहिल्या राऊंडच्या प्रवेशाच्या तयारीमध्ये आहेत. ज्यांना प्रवेश मिळाले असे सगळे मुलं या ॲडमिशननंतर पुढे काय करता येईल, पुढे किती राऊंड अटेंड करता येईल या संदर्भाने त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. प्रवेश प्रक्रियेला जात असताना सुद्धा अनेक विद्यार्थ्यांचे DDच्या संदर्भामध्ये किंवा इतर जे काय प्रश्न आहे फीसच्या संदर्भात आहे, तर या संदर्भाने काही प्रश्न आपण यूट्यूबच्या कमेंट्समधनं काढलेले आहेत. त्या प्रश्नांना घेऊन आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला शेअर करतोय. हा व्हिडिओ आपण नक्की बघा, कारण याच्यामधले जे प्रश्न आहेत, 4-5 प्रश्न आपण काढलेले आहेत. यातले काही प्रश्न आपल्याही मनामध्ये कदाचित आलेले असतील किंवा येऊ शकतील येणाऱ्या काळामध्ये. जर आपल्याला आत्ता ॲडमिशन मिळालं नाही आणि पुढे मिळालं तर नक्की हे प्रश्न आपल्या मनामध्ये येऊ शकतात. त्यामुळे हे थोडंसं समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रक्रियेमध्ये थोडीशी मदत होईल. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे, असा एक प्रश्न आपल्याकडं यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये होता, तो म्हणजे DD पूर्ण फीच्या रकमेचा काढायचा की टोकन रकमेचा काढायचा, हॉस्टेल मेस इन्क्लूड आहे का? आता खरं म्हणजे हे जे पेरेंट्स असतील किंवा हा जो विद्यार्थी कुणी असेल त्यांनी हा कदाचित फ्रेशर असू शकतो, कारण बऱ्याचदा रिपीटर्स मुलांना याबद्दल थोडीशी आयडिया असते. तर DD पूर्ण रकमेचा काढायचं काही कारण नाही आहे, except open category male candidate, open category female candidate. Otherwise जेवढ्या रिझर्व्ह कॅटेगरीमधले मुलं आहेत, मग ते SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC, EWS category, SEBC category यांना त्या त्या कॅटेगरीनुसार किती अमाऊंटचा DD काढायचा याबद्दलच्या गाईडलाईन्स ऑलरेडी मिळालेल्या आहेत. त्या कॉलेजच्या ऑफिशियल पोर्टलवर जे फी स्ट्रक्चर अपलोडेड आहे त्यावर पण आहेत. पण तरी सगळ्यांचं समाधान व्हावं, सगळ्यांना त्याची आयडिया यावी म्हणून परत एकदा सांगतो. मुळामध्ये SC ST कॅटेगरीला बऱ्याचशा कॉलेजमध्ये, विशेषतः सेमी गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये फीसच नाही आहे. नॉमिनली 1,500 रुपये जे ॲडमिशन फीस आहे तेवढी भरावी लागते. बरेचसे फी स्ट्रक्चर जर आपण पाहिले तर त्या ठिकाणी 1,500 रुपये आहे आणि काही ठिकाणी 50,000 सेक्युरिटी डिपॉझिट जे शासनानेच आता त्यांना परमिट केलं आहे, जे की पहिले खूप लूट व्हायची विद्यार्थी व पालकांची, त्याला कुठेतरी बंधन व्हावं, त्याला आळा बसावा म्हणून 50,000पर्यंत डिपॉझिट घेण्याच्या संदर्भाने शासनाने मान्यता दिलेली आहे. तर काही कॉलेजच्या फी स्ट्रक्चरमध्ये 50,000 रुपयापर्यंत सेक्युरिटी डिपॉझिट हे मागितलेलं आहे. अर्थात ॲडमिशनच्या वेळेस हे डिपॉझिट भरणं कंपल्सरी नाही. ॲडमिशनच्या वेळेस SC ST कॅटेगरीला जी काय बेसिक ॲडमिशन फीस आहे तेवढी भरणं अपेक्षित आहे. NT आणि जे इतर कॅटेगरी आहे VJNT, SBC category यांना डेव्हलपमेंट फीस भरणं अपेक्षित आहे. डेव्हलपमेंट फीस समजा 10 लाख रुपये कॉलेजची फीस आहे तर 1 लाख रुपये साधारण कॉलेजची डेव्हलपमेंट फीस होते, तेवढी भरणं अपेक्षित आहे. त्यानंतर जे OBC कॅटेगरीमधले मुलं आहेत, मुलं किंवा मुली आहेत, मुलींना फ्री आहे. अगेन EWS, SEBC आणि OBCच्या मुलींना 10%च फीस भरायची आहे, म्हणजे जेवढी NTला भरायची तेवढीच त्यांना पण भरायची. आता ओपन कॅटेगरीचे, OBC कॅटेगरीचे मुलं, SEBC कॅटेगरीचे मुलं आणि EWS कॅटेगरीचे मुलं यांना 50% फीस भरायची आहे. तर नेमकी फीस किती होईल, किती अमाऊंट होईल, हे ऑफिशियल पोर्टलवर जे फी स्ट्रक्चर कॉलेजचं आहे त्या त्या कॉलेजच्या त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आता यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड आहे का, तर नाही, याचा हॉस्टेल मेसचा याच्याशी काही संबंध नाही आहे. हॉस्टेल मेस केव्हा भरणं अपेक्षित आहे, तर हॉस्टेल मेस फक्त आपल्याला ज्या वेळेस आपण कॉलेजला रिपोर्टिंग करतो, ते कॉलेज रिटेन्शन फॉर्म भरून फायनल करतो, त्याच वेळेस हॉस्टेल मेसची फीस भरणं अपेक्षित आहे. परंतु काही कॉलेज जे मुद्दामहून पालकांची व विद्यार्थ्यांची अडवणूक करतात, त्यांना 5-5, 6-6 लाख रुपये भरायला भाग पडतात. तर अशा कॉलेजला जे तर शासनाने काहीतरी कारवाई केली पाहिजे. कारण आता माझ्याकडे जस्ट एक विद्यार्थी आहे, कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतो, SC कॅटेगरीचा आहे आणि त्याला 6,45,000 रुपये भरण्याच्या संदर्भाने NY Tajgaonkar कॉलेजनं कंपल्सरी सांगितलं. मुळामध्ये जेव्हा विद्यार्थी कॉलेज फायनल करतोय, तिथं ट्युशन फीस जे काय बेसिक अमाऊंट आहे ती भरून ॲडमिशन घेतोय, तर हॉस्टेल मेस त्याला मागण्याचं काही कारणच नाही ना. तो पुढच्या राऊंडमध्ये जाणार आहे, त्याला फक्त ॲडमिशनसाठी रिपोर्टिंग करायचं आहे. जर तो तिथेच शिकणार असेल तर मग तुम्ही हॉस्टेल मेस बाकीच्या गोष्टीच्या बाबतीत त्याला बोलू शकता, कंपल्सरी करू शकता. पण ज्याला पुढच्या राऊंडमध्ये जायचं आहे त्याला या गोष्टी मागणं अपेक्षित नाही आहे. तरीही काही कॉलेज याबद्दल विद्यार्थी व पालकांची अडवणूक करतात. या संदर्भामध्ये खूप सोपा पर्याय आहे. ज्या ज्या कॉलेजने विद्यार्थ्याची अडवणूक केली त्या कॉलेजच्या संदर्भानं त्या पालकांनी, त्या विद्यार्थ्यांनी जे येतं ऑफिशियली CET सेलला मेल करावा, फीस रेग्युलेटिंग ऑथॉरिटीला मेल करावा, सोबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री cm@gov.maharashtra.gov.in जो काय त्यांचा ईमेल ID आहे तो जीमेलवर तुम्हाला गुगलवर भेटेल. डेप्युटी CM या सगळ्यांना, जे वैद्यकीय मिनिस्टर आहेत या डिपार्टमेंटचे, त्यांना हे मेल करून या बाबतीत कल्पना द्यावी. कारण एखादा विद्यार्थी गरीब घरातला आहे, कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतोय, खूप कष्टाने त्यांनी मार्क घेतले, नेमकं आता ॲडमिशनला जायचं आणि त्याला जर 6 लाख भरायचे सांगितले तर कुठून भरेल, त्याची परिस्थितीच नाही आहे. तर अशी अडवणूक करणाऱ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पालकांनीच त्यांच्या विरोधात जे तर काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. आणि ॲक्शन घेण्यासाठी काही कुठं तलवारी घेऊन लढायची गरज नाही आहे. बसून आपल्या रजिस्टर्ड मेलून CET सेलला, FRAला, जे संबंधित मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल त्यांना मेल करा. तुमच्यासोबत घडलेला विषय त्याच्यात मेन्शन करा.
संबंधित ऑथॉरिटी त्याविरुद्ध ॲक्शन घेऊ शकते, परंतु तुम्ही बोलले तर. आता काही कमेंटमध्ये हे म्हणतील, सर तुम्हीच बोला, माझा विद्यार्थी असला तर मला बोलता येतं, तुम्ही स्वतः विद्यार्थी आहे तर तुम्हाला बोलता येतं, तुमच्या वतीने मी बोलू शकत नाही. कारण जेव्हा तुम्ही नीटचा महाराष्ट्र CET सेलचा फॉर्म भरला, रजिस्ट्रेशन केलं, तेव्हा तुम्ही तुमचा ईमेल ID दिलेला आहे, त्या ईमेल IDहून तुम्हाला मेल करणं अपेक्षित आहे. त्यालाच CET सेलकडनं रिप्लाय येईल, त्यालाच FRAकडनं रिप्लाय येईल, त्यालाच मुख्यमंत्री जे ऑफिस आहे CM office त्यांच्याकडनं रिप्लाय येईल आणि त्या ठिकाणी रितसर त्या त्या कॉलेजवर कारवाई होऊ शकते. खूप मोठ्या स्वरूपात पिळवणूक होत होती, त्याला थोडंसं कुठेतरी बंधन मागे एक GR आला आहे शासनाचा रिसेंटली, तो तुम्हाला मी एक्सप्लेन करायचा राहिलं आहे माझ्याकडनं, त्यामुळे थोडासा दिलासा आपल्याला मिळाला आहे. डिपॉझिटच्या नावाखाली जे अवाढव्य रक्कम मागितली जात होती त्याला कुठेतरी बंधन आलं आहे. तरीही हॉस्टेलच्या नावाखाली, लॉन्ड्रीच्या नावाखाली, या हे हेड ते हेडच्या नावाखाली अक्षरशः पालकांची लूट चालू आहे. परत एकदा पालकांना या विरोधात उठावं लागेल आणि कुठेही जाऊन बोलायचं नाही आहे. आपल्या मोबाईलहून अगदी शांततेत मेल करणं एवढं सोपं काम हे आहे. तुम्हाला जर ईमेल ID उपलब्ध नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ते ईमेल ID देतो. तुम्ही संबंधित व्यक्तींना, संबंधित जे अधिकारी आहेत, डिपार्टमेंट आहे किंवा जे राज्याचे मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, त्यांना तुम्ही मेलद्वारे हे सूचित करा, नक्की त्याच्यावर कारवाई होईल. आणि तुम्हाला जरी आता दिलासा नाही मिळाला तर पुढच्या राऊंडमधल्या मुलांना तरी मिळेल. त्यामुळे ही कारवाई तुम्ही नक्की करा. अर्थात एवढं सगळं मी सांगतोय याचा अर्थ खूप कॉलेजच्या वतीनं जे काही ठिकाणी अडवणूक होते हे तेवढंच सत्य आहे आणि एवढं कोणी बोलणार पण नाही, पण मी बोलतो कारण पालक जर गरीब असेल, त्याच्याकडे पैसे नसतील तर त्यांनी काय करायचं, म्हणून हे सगळं मला बोलावं लागतं. अर्थात मी काय कॉलेजच्या विरोधात नाही आहे, परंतु कॉलेजने पण पालकाची अडचण समजून घेतली पाहिजे. 4-4 4.5 लाख रुपये हॉस्टेलच्या याच्या हेडखाली मागतात, हे काय 5 स्टार हॉटेलमध्ये ठेवणार आहे का? ACच्या एकदम आलिशान सगळी सुविधा. बघायला गेलं तर काही काही ठिकाणी काहीच नाही आहे, पण एवढे पैसे मागितले जातात. अक्षरशः पालक मजबूर आहे, मुलांचं शिक्षण महत्त्वाचं असतं म्हणून पालक अडलेले असतात आणि नाईलाजानं त्यांना ते सगळं सहन करावं लागतं. परंतु काही ठिकाणी काही गोष्टी बोलल्या पाहिजे जेणेकरून ते पुढे बाकीच्यांना त्याचा कमीत कमी फायदा होईल. त्यानंतर दुसरा प्रश्न होता, PWD स्टुडंटसाठी DDच्या फीसमध्ये काही सूट असते का? तर मित्रांनो लक्षात घ्या, PWD reservation हे ॲडिशनल रिझर्वेशन आहे. जो विद्यार्थी ज्या ज्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतो त्याच्यावर त्यांची फीस डिपेंड आहे. PWD रिझर्वेशनमुळं ॲडमिशन मिळायला मदत होते, फीसमध्ये सूट मिळत नाही. तर कृपया PWD candidate जेवढे आहेत त्यांनी या संदर्भाने हे विचारात घ्यावं. त्यानंतर सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये हॉस्टेल कंपल्सरी असते का? आता हा जो प्रश्न आहे तर कंपल्सरी बऱ्याचदा हे जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत हे बऱ्याचदा शहरापासून बाहेर असतात, जागा मोठी लागते, त्यामुळं बऱ्याचदा त्या ठिकाणी हॉस्टेल सुविधा त्यांनी केलेली असते, कारण अपडाऊन करणं किंवा बाहेरून ये जा करणं मुलांना तितकंसं कन्व्हिनियंट नसतं. स्टील पहिल्या वर्षी तुम्ही हॉस्टेलला राहावं, नेक्स्ट इयर तुम्हाला कॉलेजनं परमिट केलं तर तुम्ही बाहेर राहू शकता. कॉलेज जर तुमची फार लूट करत असेल हॉस्टेलच्या नावाखाली तर अगेन तेच विषय आले, तुम्हाला त्या संदर्भामध्ये काहीतरी करावं लागेल, काहीतरी कुठेतरी लिहावं लागेल, इन्फॉर्म करावं लागेल आणि मग त्या माध्यमातून तुमची त्यातून सुटका होऊ शकते. अदरवाईज हे असं जाळं आहे की याच्यात 5.5 वर्ष तुम्ही एकदा गेले की 5.5 वर्षापर्यंत किंवा त्यानंतरसुद्धा तुम्ही आवाज उठवू शकत नाही. तर सुरुवातीलाच हे जे येतं विषय समजूनच त्याच्यामध्ये गेलं पाहिजे. आणि यासाठी खूप सोपा पर्याय मी सांगितला, आपण संबंधित ऑथॉरिटीला जर मेल केला तर निश्चितपणे याच्यावर काहीतरी कंट्रोल येऊ शकतो, त्याच्यापासून थोडंसं तुम्हाला दिलासा मिळू शकतो. त्यानंतर स्टेटसाठी रजिस्ट्रेशन परत चालू होतात का? आता जे विद्यार्थी रिपीटला गेलेले होते परंतु आता त्यांचं मन बदललं आहे की बाबा आपण ॲडमिशन घेऊया, परंतु ते रजिस्ट्रेशन प्रक्रियेपासून वंचित राहिले, किंवा असे काही विद्यार्थी की ज्यांना रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली, संपली, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली, पुढे चॉईस फिलिंग झाली, याबद्दल त्यांना कल्पनाच नव्हती किंवा माहितीच झाली नाही, तर अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होते, परंतु केव्हा? पहिल्या 2 राऊंडनंतर, तेही BAMSच्या, BHMSच्या. MBBS BDSसाठी परत नव्यानं रजिस्ट्रेशन ओपन होणार नाही. MBBS BDSसाठी कट ऑफसुद्धा कमी होत नाही. अर्थात BAMS BHMSचे कट ऑफ काही अंशी क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होतो, परंतु तो 2 राऊंडनंतर आणि त्यावेळेस नव्यानं रजिस्ट्रेशनसुद्धा ओपन होतं. त्यामुळं ज्यांचं रजिस्ट्रेशन राहिलं असेल असे सगळे मुलं आणि जे आत्ता क्वालिफाय नाही आहेत परंतु कट ऑफ कमी झाल्यानंतर क्वालिफाय होतील असे सगळे मुलं, यांना 2 राऊंडनंतर हे रजिस्ट्रेशन ओपन होत असतं. त्यासाठी त्यांना किमान अजून 1 ते 1.5 महिना वेट करावा लागेल, कारण टप्प्याटप्प्याने हे राऊंड होतील. त्यासाठी थोडासा पेशन्स त्यांना ठेवलं पाहिजे, जेणेकरून मग कट ऑफ कमी होईल किंवा रजिस्ट्रेशन रिओपन होईल तेव्हा त्यांना रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये जाता येईल. हे असे काही प्रश्न होते जे मला महत्त्वाचे वाटले, त्याची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी हे जे काय मेल ID मी तुम्हाला सांगितले, ईमेल ID, हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. जर तुम्हाला कुठेही अडवणूक झाली तर या संबंधित ऑथॉरिटीला तुम्ही नक्की इन्फॉर्म करा आणि तुमची होणाऱ्या छळापासून, त्रासापासून सुटका करून घ्या. एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.